नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या चॅनलवरती. गणेश चतुर्थी काही दिवसांवरच आली आहे, त्यामुळे सगळ्यांची धावपळ चालू झाली असणार. बाजारातून पूजेचं साहित्य आणायचं, घरातील आवराआवर करायची, नैवेद्याची तयारी करायची, सगळीच गडबड चालू आहे. त्यामुळे आपण पूजा साहित्याची यादी केली असेल तर एखादे साहित्य सुटणार नाही, त्यासाठीच हा व्हिडिओ तयार केला आहे. चला तर मग सुरू करूया. मूर्ती आणताना लागणारे साहित्य: हळद, कुंकू, अक्षता, तबक किंवा ताट, तबकात ठेवण्यासाठी आसन, नवीन रुमाल मोठ्या आकाराचा. मूर्ती घरी आणल्यावरती लागणारे साहित्य: पाय धुण्यासाठी भांडभर पाणी, दूध, पोळीचा तुकडा, औक्षणाचे ताट. तर औक्षणाच्या ताटात काय काय येणार? 2 तेलाचे दिवे, हळद, कुंकू, अक्षता, सोन्याची अंगठी आणि सुपारी. संपूर्ण पूजा मांडण्यासाठी लागणारे साहित्य: पाट किंवा चौरंग, आसनावर ठेवण्यासाठी रांगोळी, रांगोळीचे रंग, समई, समईसाठी वात, निरांजन 2, निरंजनासाठी तुपात भिजवलेल्या फुलवाती, आरती करण्यासाठी पंचारती, आरतीसाठी तुपात भिजवलेल्या वाती, तांदूळ, घंटा, शंख, उदबत्तीचे घर, स्टँड, धूप लावण्यासाठी स्टँड, विड्याची पाने 25 नग, सुट्टे पैसे 10 नाणे, सुपारी 10 नग, खारीक बदाम, हळकुंड, फळे, खोबऱ्याचे तुकडे प्रत्येकी 5 नग, नारळ आणि नैवेद्य दाखवण्यासाठी छोट्या वाट्या. गणेश पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, गुलाल, तसेच अत्तर, अत्तर वाहण्यासाठी थोडासा कापूस, उदबत्ती, धूप, कापूर आणि काडीपेटी, तसेच फुले, फुलांचा हार, दुर्वा, विड्याची पाने, पत्री, पत्रीमध्ये शमीचे पान, रुईचे पान, आघाडा, केवड्याचे पान इत्यादी. हे सगळे जर मिळत नसतील तर तुम्ही फक्त जे बाजारात मिळत आहे ते घेऊन आलात तरी चालेल. तर त्यानंतर जानवे, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, भांडे, ताम्हण, पंचामृत, तुपाची छोटी वाटी, निरंजनात तूप घालण्यासाठी, तेलाची छोटी वाटी, समईत तेल घालण्यासाठी. त्यानंतर 2 उपवस्त्र, 2 मणी, वस्त्रमाळ 21 मण्यांची, गणपतीला घालण्याचे दागिने, तसेच बाजूला ठेवायच्या इतर चांदीच्या वस्तू. ही झाली गणपतीची तयारी. आता यजमानांची तयारी. यजमान म्हणजे काय? जे गणपतीची पूजा करणार आहे त्यांची तयारी. त्यांनी कोणतं वस्त्र धारण करावं ते सांगत आहे. पितांबर किंवा सोवळं, वरती उपरणं, बसण्यासाठी आसन, पंचांग, हात रुमाल, पूजा करताना हात पुसण्यासाठी लागणारा हात रुमाल, त्यानंतर देव पुसण्यासाठी मुखवस्त्र. ज्या वस्त्राने आपण हात पुसता आहात त्या वस्त्राने देव पुसू नये, त्यासाठी सेपरेट मुखवस्त्र ठेवावं. पूजेचं पुस्तक आणि आरतीचं पुस्तक. तसेच विसर्जनासाठी काही वस्तू लागतात. विसर्जन करण्यापूर्वी एक वस्त्र घ्या, त्यात मोदक, पैसा, दुर्वा आणि सुपारी बांधून घ्या. ते मूर्तीसोबत ठेवा. विसर्जनाच्या वेळी गणपतीची आरती करा आणि 10 दिवसात पूजा करताना आपल्याकडून झालेल्या चुकीबद्दल गणपती बाप्पांची माफी मागा. तर ही होती संपूर्ण साहित्यासाठी लागणारी यादी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya या चॅनलवर. तसेच ज्यांना या व्हिडिओची जास्त गरज आहे असे तुम्हाला वाटते, हा व्हिडिओ त्या लोकांना शेअर करा. धन्यवाद. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.